शहीद सुनील धनराज पाटील अमर रहे! शहीद सुनील धनराज पाटील अमर रहे! शहीद सुनील धनराज पाटील अमर रहे!
शूरवीराच्या शौर्याचा गौरव पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते शहीद जवान सुनील पाटील यांच्या पुतळ्याचे अनावरण. मातृभूमीसाठी प्राण अर्पण करणाऱ्या 9वी वाहिनी भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या शहीद जवान सुनील धनराज पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मूळ गावी घोडगाव, तालुका चोपडा येथे उभारण्यात आलेल्या पुतळ्याचे अनावरण पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार चंद्रकांत सोनवणे हे होते. यावेळी जिल्ह्यातील 28 शहीद जवानांच्या स्मारकांसाठी शासनाची मान्यता घेऊन लवकरच DPDC निधी मंजूर करून भव्य स्मारक उभारण्यात येतील, अशी घोषणा पालकमंत्री पाटील यांनी केली. या भावनिक प्रसंगी हजारो ग्रामस्थ उपस्थित राहिले. जय हिंदच्या गजरात झालेल्या या कार्यक्रमात शूर जवानाला अभिमानाने मानवंदना देण्यात आली. उपस्थित मान्यवर व कुटुंबीय. या प्रसंगी माजी आमदार लताताई सोनवणे, शहीद जवान सुनील पाटील यांचे कुटुंबीय, आई मल्लिकाबाई, पत्नी पूनम, मुलगी समृद्धी, आजोबा प्रभाकर व चुलत भाऊ कैलास पाटील, तसेच प्रमुख उपस्थिती माजी आमदार लताताई सोनवणे, जवान निरीक्षक संजय कुमार, सत्यम मलिक, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, उद्योगपती प्रकाश बाविस्कर, मार्केट कमिटीचे सभापती नरेंद्र पाटील, संचालक रावसाहेब पाटील, विजय पाटील, गोपाल पाटील, सौ मंगलाताई पाटील, महिला आघाडी प्रमुख स्वातीताई बडगुजर, सौ शीतलताई देवराज, सरपंच गलंगी, माजी जिल्हा परिषद सदस्य हरीश पाटील, पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर, विकी सनेर, MV Patil, advocate Shivraj Patil, Kiran Devraj, Sunil Patil, Kantilal Patil, Pintu Pawara, Ambadas Sisodia, Yograj Badgujar, Prakash Dada Rajale यांच्यासह ग्रामस्थ, नागरिक, विद्यार्थी, माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम नव्हे तर श्रद्धांजलीचा दीप, शहीद जवानांच्या त्यागाची, कुटुंबांच्या धैर्याची आणि देशप्रेमाच्या उरकाची साक्ष देणारा हा कार्यक्रम प्रत्येक उपस्थितांच्या अंतःकरणावर अमिट छाप उमटवणारा ठरला.
यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या निमित्तानं मंचवर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री, आमचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे मुलुख मैदान तोफ, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, माजी आमदार लता सोनवणे, त्याचप्रमाणे मंचवर उपस्थित असलेले आदरणीय मल्लिकाताई पाटील, आदरणीय पूनमताई पाटील, आदरणीय समृद्ध पाटील, आदरणीय प्रभाकर पाटील, आदरणीय कौशल पाटील, आदरणीय संजय कुमार साहेब, आदरणीय सत्यपालजी मलिक साहेब, आदरणीय थोरात साहेब, आदरणीय कावेरी मॅडम, आदरणीय योगराजजी, आदरणीय बाविस्करजी, सन्मान्य स्टेज. खरं तर आजचा दिवस कुटुंबासाठी दुःखाचा दिवस. प्रत्येक मालकाला वाटतं कुटुंबाला वाटतं की माझा मुलगा मोठा झाला की आमचं सारं लक्ष तो ठेवेल, पण दुर्दैवाने आमचे सुनीलजी हे लहानपणापासूनच त्यांच्यावर संकट येत गेले. अगदी लहान असताना 3.5 वर्षाचे असताना वडील गेले आणि आईने अतिशय जिद्दीने मेहनतीने कष्ट करून मुलाला शिकवण देत असताना हीच भावना दिली की भारत मातेचं रक्षण करणं, प्रत्येकाचं रक्षण करणं, या मातीचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य. हे कडू जे आपण म्हणतो की हे शब्द त्याच्या कानावरती सातत्याने बिंदवल्यानंतर आमच्या या शहीद सुनील भाऊंना असं वाटायला लागलं की आपण भारत मातेची सेवा करत. या भारत मातेची सेवा करत असताना स्वप्न एकच होतं की समोर जरी किती मोठा शत्रू आला तर त्या शत्रूच्या समोर मी निधड छातीने उभे राहील आणि त्याच्या डोक्यात गोळी केव्हा घालेल आणि भारत मातेचा तिरंगा ध्वज आम्ही सातत्याने कसा फडकवत राहील ही भावना डोळ्यामध्ये घेऊन सातत्याने त्यांनी देश सेवा केली. पण दुर्दैवाने वयाच्या 36व्या वर्षी जिथे म्हणतो आपण की सेवनाची सुरुवात होते, या सुरुवातीलाच एक आघात झाला आणि आघातामध्ये आमचे शहीद सुनीलजी आपल्यातनं निघून गेले. कुटुंबाच्या स्वप्न जे होते ते स्वप्न राहिले. पत्नीला वाटत होतं माझा पती, प्रत्येकाला वाटतं की माझा पती हा परत आल्यानंतर सर्व्हिस संपल्यानंतर आमच्यात राहील, आमच्या आनंदाचे दिवस राहतील. आजले त्या छोट्या बेबीला तर अजून तेच वाटत असतं की माझा पती, माझा बाप हा लवकर परत केव्हा येईल. पण दुर्दैव आज आपण बघतोय की देशाची परिस्थिती, भारत देश हा कधीच कुणाच्या वाटेला गेला नाही. शांततेच्या विचाराने शांततेने राहण्याचं कर्तव्य आपल्याकडे सातत्याने केलं जातं. आमच्या देशाची प्रतिमा तीच होती, पण दुर्दैवाने आमचे शेजारी सातत्याने कुरापत काढतात, आमच्या सैनिकांना गोळीबार करतील, आमच्या देशात येऊन अतिरेकी हल्ला करतील. या साऱ्यांचा विचार करून भारताच्या सैनिकांनी ठरवलं, भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी ठरवलं की यांना एकदा काय ते दणका द्यायचा आणि शेंदूर नावाचं जे आपण मिशन चालू केलं, या शेंदूरच्या माध्यमातून आज त्याच्या माध्यमातून आमच्या भगिनीच्या खांद्याला खांद्या हात लावून त्यांनी, मग सोफिया जे असतील किंवा त्या वुमेन मॅडम असतील, या दोघींनी दाखवून दिलं जगाला की भारताचे सैनिक जसे कट्टर आणि कणखर आहेत तसे आमच्या भगिनी सुद्धा कणखर आणि कट्टर आहेत. त्यांनी या मिशनमध्ये पाकिस्तानच्या ज्या गावांमध्ये जाऊन जाऊन बॉम्ब वर्षाव केला आणि त्यांना दाखवून दिलं की आमच्या भारतामध्ये येऊन जाऊन अतिरेकी कारवाया करण्याचा प्रयत्न केला तर ते आम्ही अजिबात सहन करणार नाही. ही आमची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजापासून आम्ही विचारांची देवाणघेवाण करत आलो. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला भगवा ध्वज घेताना हेच सांगितलं की आम्ही कोणाच्या धर्माच्या आड येणार नाही, पण आमच्या धर्माला त्रास दिला तर आम्ही मात्र सहन करणार नाही. छत्रपतींचे विचार घेऊन, महाराष्ट्राची ही मातीचा आशीर्वाद घेऊन, आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन, आपल्या देशाच्या सेवेसाठी आपल्या सैन्याच्या माध्यमातून सुनील भाऊ गेले आणि आज दुर्दैवाने ते शहीद झाले. या शहीदाला नमन करण्यासाठी आपण सारेजण इथे आला आहात. हे शहीदाचं स्मारक या ठिकाणी आपण उभं केलं, पुतळा उभं केलं. माझ्याकडे ज्यावेळेला कार्यकर्ते आले त्यांना मी सांगितलं होतं की जागा छोटी आहे, तुम्ही जर जागा मोठी पाहिली तर 10 लाख रुपये आमदार निधीतनं मी देईल, हे त्यावेळेला सांगितलं होतं. पण दादांनाही माहिती, प्रकाश दादांना, मी सर्वांना सांगितलं. स्मारक बनवताना त्याच्यामध्ये जर आपण अभ्यासाची लायब्ररी बनवून टाकली, त्यांच्या विचारांची लायब्ररी बनवली तर नवीन येणाऱ्या पिढीला एक मार्गदर्शन होईल आणि त्या माध्यमातून त्यांना जिवंत तर आहेच, ते आपल्यामध्ये विचाराने जिवंत आहे, त्यांच्या कार्याने जिवंत. आज देशासाठी स्वतःच्या प्राणाचा त्याग करणारे, बलिदान करणारे आणि देश सेवेसाठी जाणारे फार कमी असतात. आज प्रत्येकजण आपल्या परीने देश सेवा करतोय. पोलीस डिपार्टमेंट असेल, तहसील डिपार्टमेंट असेल, सर्व माणूस जो असतो तो काम करत असताना हीच भावना असते की या देशाच्या कामात कुठेतरी आलो पाहिजे, या भावनेतनं काम करतात. आदरणीय गुलाबभाऊ, आम्ही आपल्याला विनंती केली होती, आपण एक शहीद स्मारक नागलवाडीला दिलं, तसंच आपल्याला विनंती करेल की ग्रामपंचायतने जर जागा दिली तर आपण या ठिकाणी सुनील भाऊंच्या स्मारकासाठी 25 लाखाचा निधी जो आहे आपण आपल्या DPDC मधनं मंजूर करून द्यावं, जेणेकरून या परिसरामध्ये जे आमचे तरुण बांधव आहे यांना एक प्रेरणा भेटेल, यांना एक उत्साह भेटेल आणि त्या उत्साहाच्या माध्यमातून देशसेवेसाठी प्रत्येकजण तत्पर असतो. काल परवाच पाहिलं की ज्यावेळेला लोकांना वाटायला लागलं तरुण पिढीला की युद्ध पेटतंय, तर आमच्या काही देशातल्या काही तरुणांनी अक्षरशः भरतीसाठी रांग लागल्यात. या देशामध्ये सैनिकांना ज्या आदराने पाहिलं जातं, ज्या विश्वासाने पाहिलं जातं, आज ज्या घरामध्ये आपण आनंद साजरा करतो, दिवाळी दसरा साजरा करतो, आनंदाने राहतो, ही लोक 24 तास बॉर्डरवरती पहारा देत असताना आपल्या मातीचा एक कण सुद्धा शत्रूच्या ताब्यात जाणार नाही या भावनेनं देश सेवा करत असतात. त्यांच्या सेवेला आम्ही कितीकदारी वंदन केलं तरी आम्ही कमी आहोत, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आनंदात राहू शकतो आणि आम्ही सारे सण उत्साह साजरे करू शकतो. आमचं जीवन सैनिक आहे, स्वतःच्या जीवाला पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता ही देश सेवा केली पाहिजे या भावनेतनं सातत्याने देश सेवा करत असताना कुठेही ते कमी पडत नाही आणि प्राणाची आहुती देत असतानाही त्यांच्या मनामध्ये कधी ही भावना नसते. माझा देश साथ माझा प्राण, माझा देश हेच माझं कुटुंब आणि साऱ्या देशाच्या जनतेला आपलं कुटुंब समजून आपल्या मिलिटरीमध्ये असलेले जे सैनिक असतील किंवा देश पातळीवर जे जे काम करतात ते सारे सैनिक या भावनेत सातत्याने काम करत असतात. आदरणीय भाऊ, आपल्याला ही विनंती तर राहीलच आणि आपल्या जिल्ह्यामध्ये आपण पहिल्या DPDC मध्ये जवळपास 37 स्मारकांना परमिशन दिली. आमच्या चोपड्या तालुक्यामध्ये 6-7 लोकांचं असं झालेलं आहे, जेवढं जास्त देता येईल त्या माध्यमातून त्यांची आठवण सुद्धा राहील आणि आठवणी बरोबरच एक तरुणांना नवीन प्रोत्साहन, नवीन एनर्जी, ऊर्जा निर्माण होईल, एक विनंती या माध्यमातून करतो. त्यांच्या आईवडिलांच्या त्यागाला तर काही सांगू शकत नाही. आईचं रडणं साहजिक आहे, त्यांच्या मॅडमचं रडणं साहजिकच, पण आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या मुलाला शहीद झालेला पाहत असताना जब तक चांद सूरज रहेगा सुनील भाई तेरा नाम रहेगा या पद्धतीने जगामध्ये त्यांचं नाव राहणार. जेव्हाही नाव निघेल त्यावेळेला सुनील भाऊंकडे पाहणाऱ्यांचा मन एक वेगळ्या भावनेने निर्माण होईल की नाही, देशासाठी यांनी प्राणाचा त्याग केला, बलिदान केलं, या कुटुंबाला मानाचा मुजरा करतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.